बापा मस्त तयारी चालू आहे बाई शकुनी बाईची. हा तयारी चालू राहिले आणि बांगड्या भराले सांगितलं नाही का मला? तर बांगडेवाली दिसली आता तिच्या घराकडे जाताना. कुठं चालले हो बाई म्हटलं. आता ते म्हणे आपल्या शकुनी बाईच्या घरी चालली म्हणे. मले श्याम आलता बाई सांगाले, म्हणे काकू म्हणे तुम्हाला आय आईनं बोलावलं एवढं म्हटलं, बाकी बांगड्या गिंगड्या भराले असं गिसं काही नाही म्हणलं व.
अहो सांगितलं ना बिचारे, सांगितलं सांगितलं. आलती सकाळी माया घरी, आ सांगितलं बांगड्या बाजार येजो म्हणे, पण मला समजलं नाही बाई यायचं वालं. आ गहू नाही निवडले, फऊ नाही निवडले, कोणतं काही नाही केलं, डायरेक्ट मंडपच टाकला आणि बांगड्या भरायला बोलून राहिले. हळदही आजच आहे तर काय माहीत का. हो म्हणे गिने हळदही आजच लावणार म्हणून आपल्या श्यामले.
चालतं काही निर्मलाबाईच्या घरी जाऊ, माहीत पडते निर्मलाबाईले सर्वच माहीत राहते. आता माझ्या जवाई श्यामचा मित्रच होय, सोबत सोबतच राहते, आता माहीतच राहते. निर्मलाबाई चाल बरं आपण चौथीच्या आल्या घरी.
अहो पण माया घरचा माणूस येईन ना वा आता. आ घरी दिसली नाही तर बोलते ना बिचारे. आ काय म्हणन मले, तुले तर माहीत आहे तो कसा आहे तर.
चाल ना थोडीशी, माया घरचा माणूस माया घरचा माणूस नवी नवरी असल्यासारखीच करत बाप्पा. आ कोण घेऊन उठून पाहिणार आहे हो तुले? आ चाल बरं चाल, त्या अनिल भाऊले मी सांगित मोठी माया घरचा माणूस माया घरचा माणूस करत राहते निसती.
<laughs> काय हाय हो तू चंदे, आता वागते तसा म्हणून म्हणतो बाप्पा मी. हा म्हणे नवी नवरी वाणी म्हणते. हा <laughs> चल मग थांब, दरवाजा गिरवाजा लावू दे. आणि तू दरवाजा लावून आली का उघडाच ठेवून आली?
रोशन आहे घरी, चाल मग पटकन जाऊ तर सही. निर्मलाबाई जवळ माहित तर पडते काय चालू आहे तर. आ
चाल बाप्पा मग चाल.
म्हटलं निसपूस नाही काही नाही काही नाही, डायरेक्ट बांगड्या भरायलाच बोलवलं. आ शकुनीबाईनं त्या घरी आलते का होते? हो निर्मलाबाई माय आलती ना बांगड्या भरायला बोलवाले आलती ना, जाऊ ना थोड्या वेळानं. आता लागायच्या ससन बांगड्या भरणं, त्याचेवाले पाहुणे घेऊन ये असन ना तर त्याचे पाहुणे घेऊन ये भरत, मग जाऊ ना आपण. हो बांगडेवाली दिसली दिसली मला माझ्या घराच्या समोरूनच चालली होती बांगडेवाली. यायचं कसं हो पण हळदही आजच लागणार का काय हो?
असन ना आज असन नाही तर उद्या असन. शकुनीबाई नाही का पहिलच्या सारखी सांगत नाही वा आता, आणि बसतही नाही बिचारे, तर काय सांगा. आ आता श्यामही इथल्यात दिसला नाहीत, नाही तर त्याला तरी विचारलं असतं. आ भरलीच घुमणी आहे बाई शकुनीबाई. तर तुले माहीत असन बा म्हटलं, म्हणून चला म्हटलं हिच्या घरी जाऊन विचारा. पूस नाही पूस नाही का तांदूळ निवडाले नाही, आ गहू निवडाले नाही, कोणतं करा भराले काहीच नाही बाप्पा. आ नाही तर चालनावं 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 याला पाडत होती निसती शकुनीबाई. आता काय झालं न काय नाही तिच्या सुनेपासून तवा तर तवांपासून जास्त बरोबर बोलतही नाही.
नाही नाही, माझ्यासोबत जास्त बोलत नाही. कायचा राग आला तिले आणि कायचा नाही का, लय जास्त घमंड आला आता तिले. पोराचं लग्न जुडलं म्हणून होय का काय होय, आ तिचं तिले माहीत. हा पण नाही बोलायला नाही पाहत, फक्त कामापुरतीच बोलते ते, कामापुरती बोलायला नाही. पण तिनं गावातल्या बायकाले बोलवलं नाही ना आपल्याले. आणि सा फुसाले काहीच काही. अहो काय निसा फुसाचं घेऊन बसली बिचारी चंदा. अव तिनं काय केलं त्या श्यामनं आणि त्याच्या भावानं निसा फुसाची झंझटच ठेवली नाही. आ पंगत आहेच नाही, बफे आहे आणि लॉन मध्येच लग्न आहे संध्याकाळचं यायचं वालं. आ पत्रिकेत वाचलं नाही का तुला? आणि पत्रिका आली बाई, मी नाव फाव पाहिले, मी काही वाचलं नाही बाई एवढ्या अंगवणीनं. आ आता रोशन नाही सांगितलं नाही मला, मी काय वाचलंच नाही, घरी गेल्यावर वाचीन.
नाही बाई, मी नाही आता पत्रिका दिली तिनं हातात ठेवून दिली मी ना टेबलवर, मी नाही नाही वाचलं बाई.
काय बोलावं तुम्हाला आ आणि इथं विचाराले आले मले. वा रे वा बाया, पत्रिकेतच तर सारं लिहून आहे हो. अहो लॉन मध्ये लग्न आहे, जेवणाची व्यवस्था नाही का त्यानं टाटाप्रमाणे दिलेलं आहे. आ ते टाटाप्रमाणे त्याचं जेवण, निसाची फुसाची काही जरूरतच नाही ठेवलं घरी. दोघाई मिळून अर्धा अर्धा खर्च केला पोराच्या आणि पोरीच्या इकडून, आणि लॉन मध्येच आहे संध्याकाळी लग्न. मग आ तिचं काय फक्त हळद लावणे, नवरदेव ना नवरीन तिथं घेऊन जाणेच आहे, बाकी काही नाही. घरी ठेवलीच नाही त्यानं झंझट. ते परवडते बाई मग, नाही तर काय. अमाय बाई हो का हो, बरं आहे बाप्पा. हा मोठ्या घरची पोरगी मागितली का नाही म्हणून होय. हा त्याची बराबरी करायला पाहून राहिली आता शकुनी बाई.
नाही नाही, राणीच्या घरचे हाय घे तालेवंतच आहे चांगले. आ मग ते बुडी अगाऊच दाखवते बरं. आ अं, गरीब गरीब सारखी आपली सासू आपल्या राणीची, पण हाय गे लकड असते पैसेवाले, चांगलीच आहे. आता माझ्या जवळचा पैसा सर्व बँकेतच राहते आणि सासरा घर चालवते सर्वच्या सर्व. मग काहीच नाही, सर्व बॅलन्सच राहते राणीचा. मग आता पोतही तर केली बाप्पा तिनं, नवऱ्याच्या मागं लागली तर पोत दिली ना करून नवऱ्यानं ती तिच्यावाल्या राणीच्या म्हणजे जवळयानं ते पोत दिली न चांगली दीड लाखाची पोत आहे.
मग त्याईनच म्हणलं असं हो बाई यायले, त्याईनच म्हणलं असं अर्धा अर्धा खर्च घेऊ, आ आता करू बा अर्धा अर्धा खर्च, कायले झंझट ठेवता हे निसाची न पुसाची आणि पंगत फंगत एका ह्याच्यात करू बा असं काही असन. पण शकुनी बाई जवळ ते एवढे पैसे नाही आहे हो. आणि लॉन मध्ये लॉन किती महाग, गावातच मस्त मंडप टाकून चांगलं होत होतं, एवढे पैसे कुठून आणले हो बाप्पा?
शकुनीबाई सांगत नाही, हिचं अंदरून अंदरून मागला गिंगला असं नाही तर पैसे पोरीचे इकडल्या इले.
काही असन यायच्या तेवढं कुठं पैसे आहे बाई एवढे? आ आणि आपला घनश्यामाई करून करून किती करणार आहे? त्याला लेकरू बाय आहे. श्यामजवळ काही कामाचे काही एवढे पैसे असन का? असन जास्तीत जास्त दोन अडीच लाख, नाही तीन लाख पकडून घे. मग बंदेच्या बंदे लग्नातच घालन का पैसे? आ आणि मग नंतर पाहिजे नाही का त्याले? ते पोरगी तर रुसली आहे म्हणते तिले अं, गोप पाहिजे म्हणे म्हणते करून, तर कुठं दिला अजूनपर्यंत गोप तिले करून?
अहो शकुनीबाईच्या भावानं दिले असं हो पैसे, तीनच्या तीनही भावानं दिले असं, काही नाही काही तर दिलेच असन बाई. तिचे भाऊ चांगले आहे, लग्गड लग्गड आहे शकुनीबाईचे, ते इकडून तिकडून केले असन जमा जमा कराले. हो म्हणे गिने मात्र अन सूरजही घरी म्हणे. हा म्हणे हो, श्याम म्हणत होता म्हणे का मामाकडून घेतले मामाकडून घेतले असं म्हणत गिनत होता बाई. हा होऊ शकते मग तसं. अन जाऊ दे, आखरीचं लग्न आहे त्याचं, आता कुठं लग्न आहे हो त्याच्या घरात? एका साखरीचं आहे, म्हणत असं चांगलं करीन आहे का नाही? पण बिचारे घनश्यामच्या बायकोले धड ठेवत नाही व ते. आ तिले नाही करून दिलं म्हणते. आता फार लाईनीले एवढं सोनं घालून राहिले ते. आ पण मोठीले काहीच नाही. आणि ती एक गळ्यात तिचे डोंडोडले घालते बाप्पा. आ हे घनश्याम हाय स्वभावाले चांगला, पण दारून सारा वाया गेला बाई. मग नाही तर काय व, त्या पोरीले आता पर्याय नाही म्हणून. आ एका लेकराची माय झाली, एक लेकरू आहे बिचारीले, पोरग आहे तिले राहणेच आहे व, किती काही नाही म्हणलं तरी आहे का नाही? कधी कधी मोठी दया येते हो मला तिची, बिचारे नुसते कामच करत राहते हो, भिंगरीवाणी फिरतच राहते हो बिचारी. हा आणि हे शकुनीबाई एकही काम करायला लाग लागत नाही बिचारे तिले, एकही काम करू लागत नाही, म्हणून ते मायच्या घरी गेली असं नवऱ्याला घेऊन. मागं गेलती का नाही? आपण हा घनश्याम तिथूनही पळत आला. अहो, नेट लागला याले काम करायला तिथं. मग तिथं का नाही बांधून राहा लागे ना कंपनीत मग. आणि याले पाहिजे असं फिरतं का? ते कायले राहते हो घनश्याम? पेना नाही न खाना नाही तिथं सासू सासऱ्याच्या घराच्या समोर कुठं खाले न प्याले जमते त्याचं वाला, म्हणून आला.
नाही पण तिले छाया नाही करून द्यायला पाहिजे होतं नाही काही जास्त, पण एखादी पदक मदक दोन ग्रामचं आ आणि थोडेसे मनी फनी असं करून द्यावं लागत होतं हाय का नाही? आता तिचे मायबापही आलेच असन आता, बांगड्याच भराचा आहेत आज. हा आता आज आलेच असन ना तिचे मायबाप, त्याले किती बेकार वाटन. हा
लय तोऱ्याची बाई आहे ते शकुनी बाई, लय तोऱ्याची बाई आहे, पाहिलं नाही का आपल्यासोबत कशी भांडली ते? माय सुनेले भडकवता म्हणून तोंडपासून बोलूनही नाही राहिली ना बाप्पा जास्त, आणि बसतही नाही बायासोबत. आ आपल्या घरातल्या घरात घरातल्या घरात ना सुने बी आता जास्त येत नाही बाहेर.
<laughs> अहो, सुनेचं जाऊ दे तिकडं, छाया नाही ऐकत बाई तिले. हा छाया नाही ऐकत. छाया आता ते लग्नाच्या ना ते घरातल्या घरात राहून राहिली, काम तिले पापड हे ते घराची साफसफाई असं तसं करा लागून राहिलं का नाही, म्हणून ते घरातल्या घरात आहे. त्या दिवशी माझ्या घराकडून चालली होती तर मी म्हणलंच बाई तिले, का हो एक टवका मारला त्या सासून म्हणलं म्हणून बोलत नाही का हो बाई म्हणलं आमच्यासोबत. तर काकू म्हणे कुठं जी म्हणे, मी नाही ऐकत म्हणे माझ्या सासूले, कायले ऐकू म्हणे मी, मी काय कोणती वाईट गोष्ट करून राहिली म्हणे, बायासोबत तसं बोलतो ना म्हणे मी, मी कायले ऐकू म्हणे. हा म्हणे काय वेक म्हणजे वाईट केलं त्याला भेव राहते म्हणे, मी कोणतं वाईट करून राहिली म्हणे. हा मी नाही ऐकत आहोजी, कामात आहो म्हणे मी, म्हणून म्हणे बसणं होत नाही म्हणे माया. आता आता एकटीच्याच भरोश्यावर सारं पाहते म्हणे मायावाल्या, तर करावंच लागते म्हणे, बोलणे खात बोलतोय म्हणे मी, तरी कोणाला काही फरकच पडत नाही म्हणे मामी म्हणे. तर आता काय करता म्हणे, करा तर लागणच म्हणे, लोक आपल्यालाच नाव बोटं ठेवून म्हणे, मोठी सून मोठी सून करून नाही अशी म्हणे त्या दिवशी.
नाही व, लय समजदार आहे व, कधी कधी मोठ्या समजदारीच्या गोष्टी करते व ते, लय समजदार आहे बाई ती पोरगी. समजदार आहे चंदा, पण कदर नाही ना माहितीची, त्या पोरीची कदर नाही ना यायले. आ कदर राहिले शकुनी बाईले नाही आणि त्या घनश्यामले नाही. श्याम आहे हो थोडसा बरं आहे हो श्याम. आ म- माझ्या घरी बसला गिसला एखादी वेळेस सूरज सोबत बसते तर तर सांगते हो माय माय वहिनी लय चांगली आहे जी म्हणते. आ काकू आ किती काही काही बोलन गिलन ना म्हणे, रागात ये राग येते म्हणे त्याले, बोलू नाही देते म्हणे, पण असं म्हणे हेडस सुडस नाही करत म्हणे मला कधी. आ लय मस्त आहे म्हणे माई वहिनी. आ बोलते म्हणे पण चांगलं आहे म्हणे, जेवल्याशिवाय बाहेर जाऊ देत नाही म्हणे, नाश्ता पाणी सर्व असं शांभाऊ असं शांभाऊ तसं शांभाऊ अशाच करत राहते म्हणे त्या. लय मस्त आहे म्हणे माई वहिनी. आता माया बायकोसोबतच काय होते न काय नाही तर काय माहित का बाई म्हणे, असं असं सांग म्हणे बाई त्या दिवशी.
आता <laughs> तुही बायको चांगली वागन तर ते चांगली वागन म्हणा नाही. <laughs> हा आता राणीची ननद कशी आहे ना कशी नाही, आता राणी म्हणते बाई चांगली आहे म्हणून. हा पण आता ते शिकली सवरली पोरगी बाई, आता कशी वागते न कशी नाही. आता छाया थोडी कमीच शिकलेली आहे ना. हा आता हे ते बारावी पास आहे छाया, आता हे वाले काय फायनल इयर काहीतरी चालू आहे वाटते तिचं. <laughs> तर ते तर आपल्या याच्यातच राहील ना बाई, आहे का नाही? <laughs>
घ्यान घ्यान पटून घ्यान, आजकालच्या पोरी म्हणा सारखे सारखे विचाराचे असले तर पटन बाई त्याचं, घ्यान पटून घ्यान, नाही तर काय.
बाई
बापा काय झालं बबिता? आ बस ना, ये ना, बस ना.
नाही माई पोट्टी लढून राहिली बिचारी पिंकी. देव तिने थोडंसं खरबूज आणलं खरं ना त्या घरी दे ना, ते रोशनी खातानी दिसली असं तर ते घरी आली पयात आणि लढून राहिली, मला खरबूज पाहिजे, मला खरबूज पाहिजे, मला खरबूज पाहिजे करून. आ त्या सोन्याचं काम नव्हतं का थोडंसं तिले द्यायचं? आ काय करते एकदमच लहानशा लेकरं आणि बापा तू सून. आ पोरीचं बी एकदम तिच्या समोर खात बसली म्हणते, पण तिला थोडंसं दिलं नाही.
अहो सूरज ना आणले होते काल दोन मोठे मोठे थोडेसे, आ, ते दिसले तर नाही हो, मी होती ना खातानी तवा.
दिसली तर नाही मला. अहो बबिता, लक्ष नसन रोशनीचं, रोशनीचं लक्ष नसन तिच्याकड. दरवाजातूनच उठून पळाली असन ते, तिचं लक्ष नसन. नाहीतर काय लहान लेकराला देणार नाही का हो ते रोशनी? एवढी नाही आहे ना बिचारे, काऊन अशी करतो बबिता?
अहो लढत आली घरी ते पिंकी, मला म्हणते खरबूज पाहिजे खरबूज पाहिजे, वहिनी खात होती वहिनी खात होती अशी करे बाई, म्हणून आली मी. देव म्हटलं आता तिले कुठून आणू, ते पाय घासू घासू लढून राहिली ते. मग उगीच राहून नाही राहिली, तिला तिच्या बापानं आईस्क्रीम दिली आणून घेऊन, पण नाही म्हणते खरबूजच खायचं आहे तिले. सांग बरं मग आता.
तेव्हा दरवाजाच्या मागं मी होती बसून खात, तिचं लक्षच नाही रोशनीचं आणि मायवी. कधी आली हम्म, पिंकी तर माहिती नाही, मलाही नाही माहित. तिला दरवाजा आव पण आवाज तर द्यायला पाहिजे ना पिंकीनं, तशीच उठून पळाली घरी. वा रे वा, चाल देतो, चाल चाल.
दे मग पटकन दे बरं, तिचा बाप घरी आहे, मी बसत नाही, दे बरं बाई. <laughs> हसच येते बाई बबी तर मला ती आला. <laughs> हसा येते हो तुले मायावाला, काय मी कार्टून दिसून राहिली तुले का जोकर दिसून राहिली? हसा येते म्हणते तिले, कायच्यासाठी हसते? तो लहानशा लेकरावानी वागतो म्हणून म्हणलं. आता खरंच तुझी वाली बहीण काही त्या पोरीच्या समोर खाणार ना तिले देणार नाही का हो? एवढा तर दिमाग पाहिजे ना तुले. आता नाही आहे मध्ये तेवढं गैरसमज होते आता कधी कधी.
असा गैरसमज करायचा नाही बाई बबिता. डायरेक्टच रोशनीचं नाव घेतलं तू ना, रोशनी नाही आहे ना एवढ्या भार. घे हो बाई बबिता, घे ने त्या पोरीसाठी घे ने.
दे बिचारे काय व खरंच ना या पोट्टीच्या ना सारं मला पागल झाल्यासारखं वाटते बापा मायवाल्या पिंकीच्या ना. बाई पेलेट आणून दे ना मी व.
दे जो बाई दे जो, आणि लवकर ये इकडं, आपण बांगड्या भरायला जायचं आहे. हा, लवकर ये तिथे दे ना.
बरं ठीक आहे.
तुमच्यासाठी आणू का हो? हाय अर्ध कापलेलं देऊ, आणू का हो? खाता का तुम्ही? आता मी काय म्हणू बाईले.
त्याच्यात काय विचारायचं आहे, ये घेऊन मस्त खाऊ आणि मग जाऊ बांगड्या भराले. आण लवकर आण, खाऊ मस्त.
त्याचा हात स्वभाव लय चांगला आहे बाई, काही म्हणा, हा लाजत नाही आणि फाजत नाही. आणतो थांब आणतो, हाय अर्ध. आता इले कुठून भेंड्याची भाजी देऊ बाई, लय मांग लागली भेंड्याच्या भाजीसाठी. आ आता संध्याकाळी स्वयंपाकच करा लागते, स्वयंपाक कराले तवा देईन म्हटलं भेंड्याची भाजी बनवून इले, तर नाहीच म्हणते ते. रेशनच्या दुकानातूनच घेऊन येतो भेंड्या पावभर आणि देतो तिले बनवून. तसंही आता स्वयंपाक करावंच लागल ना.
दया,
किती घाबरली हो मी. काय बापा तुम्ही काव्याचे बाबा, अंगाचं पाणी पाणी झालं मायावाल्या.
नवराच होय ना, त्याच्यात काय घाबरायचं आहे बा?
आपण असे अचानक येऊन मायावाल्या खांद्यावर हात ठेवून राहिले, आता घाबरीन नाही का मी? एक तर हे आपलं पहिलं तिकडचं घर नाही होय ना, नवीन घर होय. इथे एक तर मध्ये अं, पहिलेच कसं तरी लागते. आवाज द्यायचा बा पहिले तुम्ही. म्हणून आले तर माहितही नाही मला, डायरेक्ट घरात तिकडूनच आवाज द्यायचा.
मले. हा, म्हणजे मी हे होतो.
काय होतं तू? आ, काय होतं?
तिकडं काय तुम्ही पहिलेच भेवाडून दिलं मले तुम्ही, आता जाऊ द्या.
बेकड बायको, <laughs> काय भ्या लागते एवढं? मी असताना त्या नवरा डॉन आहे ना, काय भ्या लागते तो?
काही डॉन गिन नाही आहे, फुसका बॉम्ब आहे तुम्ही. हो ना, तर काय डॉन आहे म्हणते डॉन. <laughs> आलेच आहे तुम्ही कामावरून, तर जा बरं थोडीशी रोशनच्या तिथून थोडसा भाजीपाला घेऊन ये आणि थोडशा भेंड्या घेऊन ये. जाते पोरगी भेंड्या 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 करून राहिली, तिले देतो थोडशा भेंड्या करून.
बरोबर कामाला लावतो काय हो मला? हा, रोजान ठेवलं का तुम्ही? गडगडी होय का ते आला गडगडी?
अहो, तुमच्या लेकरासाठीच म्हणून राहिली मी, लय वेळची लढून राहिली ते मीच जात होती. तर आता तुम्ही अं, नालेच आहे तर द्या बा म्हणलं आणून, तेवढी मी कांदे मिरची चिरतो फोडणी देईपर्यंत. भेंड्या धुवून काय करा नाही लागन त्याले. जा घेऊन या बरं थोडशा, जा.
कप चाय ठेवताय वरी माझ्यासाठी, देतो आणून भेंड्या.
ठेवतो, चाय ठेवतो मी, मग नंतर बांगड्या भरायला जायचं आहे मला. ते शकुनीबाईच्या सुनेनं सांगितलं, ये जाऊ ताई म्हणते, तर बाई गी चालली जाय, बाईले आवाज दे जा म्हणलं, तर बाईनं आवाज दिला नाही. नाही जायचंच असं म्हणा बाया, त्याले माहित आहे ना बाईले ये नवीन आहे, ते इले काही नाही मला घेऊन जायनच ना ते.
दे मग थैली दे, थैली दे, घेऊन येतो भाजीपाला मी. तैवरी चाय ठेव माझ्यासाठी.
देतो आणून, जा तुम्ही.